ती पुन्हा आली दामिनी 2. दामिनी 2मध्ये ही अभिनेत्री साकारणार मुख्य भूमिका. हे जुने कलाकारही दिसणार. गेल्या काही वर्षांमध्ये जुन्या कलाकृतींनी नवीन रूपात पुन्हा प्रेक्षकांचं manoranjan केलं. गाजलेल्या मालिका, नाटकं, सिनेमांचे नवीन काही भाग पुन्हा प्रेक्षकांच्या भेटीला येत आहेत. कधी काळी टाईपरायटरवर टकटक करणारी आणि आपल्या लेखणीच्या माध्यमातून सत्य शोधणारी ती पत्रकार आज डिजिटल युगामध्ये नव्या उत्साहानं परतली आहे. दूरदर्शन सह्याद्रीवरील दामिनी ही मालिका एकेकाळी घराघरात पोहोचली होती. त्या मालिकेतील दामिनी ही केवळ व्यक्तिरेखा नव्हती, तर निर्भीड पत्रकारितेचं प्रतीक बनली होती. आता 3 दशकं उलटूनही तीच दामिनी पुन्हा नव्या रूपात प्रेक्षकांच्या भेटीला आली आहे. दामिनी 2 ही मालिका नुकतीच सह्याद्री वाहिनीवर सुरू झालेली आहे. मालिकेची मूळ संकल्पना गौतम अधिकारी आणि मार्कंड अधिकारी यांची असून कांचन अधिकारी यांनी कथा, पटकथा आणि दिग्दर्शन केलेलं आहे. 30 वर्षांनंतर दामिनीचा आत्मा तोच आहे, बदलला आहे तो काळ. आजची दामिनी डिजिटल युगात काम करते. बातम्या सोशल मीडियावर पोहोचतात आणि न्यायाचा आवाज कधीकधी गोंधळात हरवतो. तरीही ती थांबत नाही, कारण तिच्यात अजूनही तीच जिद्द आहे. नवी दामिनी कोण? साताऱ्याची किरण पावसे ही नवी दामिनी म्हणून प्रेक्षकांच्या समोर आली आहे. तर पुण्याचा ध्रुव दातार नायकाच्या भूमिकेत झळकत आहे. 1990च्या दशकातील दामिनी मालिका दूरदर्शनवरील पहिली दैनंदिन मालिका म्हणून गाजली होती. 5 वर्षांच्या प्रदीर्घ कालावधीत तब्बल 1500 भाग प्रसारित झाले आणि त्या काळात pratikshalonkar, Kshitij जोग, सुबोध भावे या कलाकारांच्या दमदार भूमिका प्रेक्षकांच्या मनात घर करून गेल्या. या नव्या पर्वात प्रेक्षकांना जुन्या मालिकेतील कलाकारही पुन्हा पाहायला मिळणार आहेत. सुबोध भावे, क्षितिज जोग यांचा मालिकेत विशेष सहभाग आहे. दामिनीचा पहिला भाग ज्या ठिकाणी संपला तिथूनच दामिनी 2ची कथा पुढे सरकते. या नव्या भागात cyber crime, me too, love जिहाद असे सध्याचे महत्त्वपूर्ण मुद्दे मांडले आहेत. त्यामुळे प्रेक्षकांना ही मालिका नक्कीच आवडेल याची खात्री आहे, असं कांचन अधिकारी म्हणतात.